आणि त्याच्या त्यांच्या एवढा ज्ञानी जो आहे ह्या हिंदुस्थानात दुसरं कोणी आहे का? हां, आणि ताकद पण खूप आहे ना. तीन कोटी लोक मराठा ते मुंबईत आणणार होते, ते बघितलं सगळ्यांनी, तीन कोटी किती आहे तिकडे त्या वाशीला सुद्धा. म्हणजे ज्याला लाख म्हणजे समजत नाही आणि कोटी म्हणजे समजत नाही, अशी माणसं जे आहे मंडल आयोगाला देशामध्ये विरोध करणार आहे, त्यांनी ते अवश्य करावं. त्यांची हिंमत असेल ना तर त्यांनी मंडल आयोगाच्या विरुद्ध जे आहे आवाज द्यावा आणि त्याच्या विरुद्ध कारवाई करावी आणि मंडल आयोगाला जो आहे हा संपवण्याचं काम त्यांनी करून दाखवा, त्याची हिंमत असेल तर. माझं चॅलेंज आव्हान आहे त्यांना.
की त्यांनी असे चॅलेंज देऊ नये, कारण मंडल कमिशन स्वीकारलेलं नाही ना, आम्हाला गोरगरिबाचं वाटलं नाही करायचं. कोणाच्या लेकराचं वाटलं करून आमचे पोरं आम्हाला नाही मोठे करायचे, नाही करायचे. कारण आम्ही सुद्धा काहीतरी आमच्याकडं पुरावा असल्याशिवाय नाही बोलत. आम्ही सुद्धा आम्हाला नाही वाटलं करायचं. गोरगरीब महाराष्ट्रातल्या ओबीसी बांधवांना त्याला एकदा समजून सांगावं, तुझ्या राजकीय स्वार्थापोटी तो गोरगरीब पोरांचं नको वाटलं करू. असे चॅलेंज देऊन चॅलेंज देऊन त्यांनी सभा घेऊन सभा घेऊन तीन केसेस मागे घेतल्या त्याचे. त्याला जर असं चॅलेंजच द्यायचं होतं आणि ओबीसी बांधवाचे त्याला मायाच असती तर धनगर बांधवांच्या आरक्षणाच्या बद्दलचं मी त्याला चॅलेंज दिलं होतं की तू धनगर बांधवांच्या आरक्षणाच्या बद्दलची भूमिका स्पष्ट कर, आणखीन केली नाही. ज्या बारा बलुतेदार जाती आहेत त्यांना ते आरक्षण खाऊ देत नाहीत. त्यांनी मला पुसद वाशिममध्ये येऊन सांगितलं होतं वेगळा प्रवर्ग आमचा करायचा आहे, त्याबद्दलची भूमिका सांग म्हणलं नाही सांगितले. आम्ही तरी सांगितलं यांचा एन टी व्ही जे सारखा वेगळा प्रवर्ग करावा म्हणजे यांना धक्का लागणार नाही यांच्या भविष्याला, त्याबद्दलही केलं नाही. हे असं चॅलेंज देऊन चॅलेंज देऊन याच्या राजकीय स्वार्थासाठी हे सगळं आरक्षण घालवे. म्हणून सामान्य ओबीसी बांधवांनी त्याला शांत राहायचं सांगावं की तू आरक्षणाच्या बद्दलची चॅलेंज करू नको, काहीही होऊ शकतं, काहीही होऊ शकतं.
बाळासाहेब सराट्यांनी ओबीसीचं आरक्षण चॅलेंज केले कोर्टात, आपल्याला माहिती ती याचिका आहे, ते आपल्यासोबत राहिलेले आहेत. मग आता तुम्ही ओबीसी मध्ये सगळे आलेले आहात, मग ते उद्या जर चॅलेंज झाले तुम्ही त्यांना विनंती करणार का ती याचिका मागे घ्या म्हणून?
कोणाला आता आम्ही टाकायचे म्हणतो होतो, तो जर येड्यावणी करायलाच लागला, आम्ही गावखेड्यात हिंडणार आहेत, डायरेक्ट करणार नाही.
बाळासाहेब सराटे म्हणजे ओबीसीचं आरक्षण.
मी पुन्हा पुन्हा तेच सांगतो, या पत्रकार संघात मी सगळं खरं बोलतो, बाहेर खरंच बोलणार. आम्ही आणखीन गावखेड्यात जाऊन विनंती करणार की याला समजून सांगा, मंडल कमिशन चॅलेंज होतोय, आम्हाला नाही कोणाचं वाटोळं करायचं, याला हे आमचे चॅलेंज करायचं बंद कर. तीनदा झालं आमचं आरक्षण घालवायचं, काही पडद्याच्या मागून येत, काही पडद्याच्या पुढून येत, कोण कोण काय करतं आम्हाला काही मिळत लागणार. आणि मागाशी तर झालं तरी आमचं कोंकड हरद येत कागद मिळत लागत नाही. आम्ही सत्तर वर्षापासूनच्या नोंदी सापडल्या तरी म्हणतात हे मागच्या दारातून आल्यात, मागच्या दारातून कोण कोण येत असतात, सगळ्या पुढून आल्या. तो देखता इथं समिती काम करते, तरी तो म्हणतो मागच्या दारातून आल्या. म्हणजे आमच्याविषयीचा जे आकश आहे ते त्यांनी सोडून दिला पाहिजे. आता तर नोंदी सापडल्यात. इथून मागचं ठीक आहे, चला दोन वेळ झालं, राणे समितीच्या टायमाला झालं, गायकवाड कमिशनच्या वेळेस झालं, भोसले साहेबांचा अहवाल आला त्यावेळेसही तसंच झालं. तुम्ही ज्या ज्या वेळेस करायचं त्या त्यावेळेस मराठ्यांच्या विरोधात केलं. ज्या ज्यावेळेस सारथीचा निधी दिला गेला त्यावेळेस तुमची हीच भाषा. ज्यावेळेस अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाला भाग भांडवल दिलं त्यावेळेस त्यावेळेसही तुमची हीच भाषा. पी एच डी धारकांना काय निधी दिला त्यावेळेसही हीच भाषा. आधी संख्या पदं निर्माण करून ई एस बी सी आणि ई सी बी सीचे विद्यार्थी घेतले त्यावेळेस पण तुमची हीच भाषा. कधीतरी तुम्ही कोणाचे तरी मुलं स्वतःचा मुलगा म्हणून त्याच्याकडे बघून प्रत्येक वेळेस आकसच व्यक्त करावा असं नसतंय, परंतु तो थांबतच नसेल तर आमचा नाविलाज.